नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. ते अपडेट म्हणजे director of account and treasuries finance department government of Maharashtra या अंतर्गत ही भरती निघाली, म्हणजेच लेखा आणि कोषागार संचालय या विभागांतर्गत ही भरती निघाली. त्या भरती संदर्भात आपण इथं महत्त्वपूर्ण अशी अपडेट बघणार आहोत. या भरती संदर्भात आपण इथे बघणार आहोत ही भरती कुठल्या बेसवर असणार आहे, त्याचबरोबर कोणत्या शहरामध्ये असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या भरती संदर्भातील माझ्याकडे PDF आहे, तो PDF आपण इथं थोडक्यात बघूया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा काही माझ्याकडे PDF आहे. या PDFची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता. इथे समोर आपला असा काही इंटरफेस दिसेल. तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभाग नागपूर यांचे कार्यालय, लेखाकोष भवन, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, सिव्हिल लाईन नागपूर या अंतर्गत ही भरती असणार आहे. इथे तुम्ही ही जाहिरात बघू शकता. इथं महाराष्ट्र शासनाचे सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभाग नागपूर या प्रादेशिक विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय नागपूर, कोषागार कार्यालय नागपूर. इथं बघू शकता तुम्हाला भरती कुठे कुठे असणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतन स्तर 10 29,200 तर 92,300 या वेतन श्रेणीत या संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येते, अशी माहिती आपल्याला तिने इथे आपल्याला दिलेली आहे. इथे तुम्ही प्रवर्गवाईज पदसंख्या बघू शकता, म्हणजे प्रत्येक कॅटेगरीची तुम्हाला पदसंख्या इथे बघायला भेटणार आहे. एकूण पदसंख्या इथे 56 पद असणार आहे. त्यानंतर तुम्ही रिक्त जागेचे प्रवर्गानिहाय सामाजिक समांतर आरक्षणाचे विवरणपत्र खालीलप्रमाणे इथे दिलेले आहे. ते खालील विवरणपत्र बघू शकता तुम्ही. इथे बघू शकता सर्वसाधारणसाठी इथं 20 जागा असणार आहेत. त्याचबरोबर महिलासाठी 18, खेळाडूसाठी 2 आणि माजी सैनिकसाठी 8 जागा असणार आहे. त्यानंतर तुम्ही अनाथसाठी जागा बघू शकता, एक संस्थात्मक प्रवर्गाकरिता. त्यानंतर बघू दिव्यांगसाठी तर 2 पदे तुम्हाला दाखवलेले आहे. त्यानंतर आपण खाली येऊया. त्यानंतर तुम्ही पदवीधर अंशकालीन असाल तर इथं 5 पदे असणार आहे. भूकंपग्रस्तसाठी इथं 1 पद असणार आहे. प्रकल्पग्रस्तसाठी इथं 2 पद असणार आहे. त्यानंतर आपण खाली आणखी महत्त्वाची माहिती बघूया. इथं टीपमध्ये काही माहिती आपल्याला दिलेली आहे, ती माहिती आपण इथं बघणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता भराव्याच्या उपरोक्त संवर्ग पदाचं सामाजिक समांतर आरक्षण तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. हे सध्या शॉर्ट नोटीस निघालं, यामध्ये आणखी काही बदल होऊ शकतो. वरील राखीव बिना राखीव पदाच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. यामध्ये पदसंख्येमध्ये काय आणखी या व्यतिरिक्त बदल होऊ शकतं, कारण की हे शॉर्ट नोटीस आहे. तुम्हाला यापुढची सुद्धा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. पण तरी ही शॉर्ट नोटीस कशा संदर्भात आहे त्या त्या संदर्भातील माहिती तुम्हाला मी ते देत आहे. इथून बघू शकता, समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवाराची निवड करून पद भरतीची कारवाई करण्यात येईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता तिसरं, उपरोक्त पदापैकी काही पदे ही शासन नियमानुसार अनाथासाठी व दिव्यांगासाठी आरक्षित असून सदर पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता गुणवत्ता क्रमांकावर भरली जातील, त्यांनी अशी काही माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही समोर महत्त्वाची माहिती आपण बघूया आणखीन काही. सदर जाहिरात सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग अधिनियम दिनांक 26/2/2024 व संबंधित शासन निर्णय 27/2/2024 संदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील रिट याचिका क्रमांक इथे तुम्ही बघू शकता व इतर अन्वये दाखल झालेल्या न्यायिक प्रकरणातील मान्य न्यायालयाच्या अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. या जाहिरातीत संबंधित शिफारशी व नियुक्ती युक्त उल्लेखित न्यायिक प्रकरणातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून करण्यात येतील. तुम्ही त्यानंतर इथं ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी ते वेळापत्रक बघू शकता. तुम्ही बघा, कारवाईचा टप्पा बघू शकता. तुम्ही इथं ऑनलाईन अर्ज करण्याची कालावधी बघू शकता. तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्ही 10/1/2025 रोजी पासून करू शकता, तर 9/2/2025 रोजीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचे दिनांक इथं आपल्याला 9/1 ते सॉरी 9/1/2025 रोजी 56 वाजेपर्यंत राहणार आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की प्रवेश ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. आपल्याला त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे. ऑनलाईन परीक्षेचे दिनांक तुम्ही बघू शकता, याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास अद्याप इथं सुरुवात झालेली नाही आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात 10 जानेवारी ते 2025 पासून तर 9 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे, अशी त्यांनी इथं माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर आपण इथं खाली आणखी माहिती बघूया. आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास त्याबाबतची वेळोवेळी महाकोश महाराष्ट्र gov.in या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, या सूचनेचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवाराची दक्षता घ्यावी. त्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर ऑनलाईन या संदर्भातील माहिती आपल्याला बघत राहायची आहे. त्यानंतर आपण इथं बघूया खाली, उमेदवाराच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येतील. त्याचबरोबर सेवा प्रवेश नियमानुसार किमान आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता व तांत्रिक अर्हता इथे तुम्ही बघू शकता. इथे बघू शकता, पद कनिष्ठ लेखापाल यासाठी किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता आपल्याला दिले. शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी. नंतर दुसरं तांत्रिक अर्हता, मराठी लेखनाची किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणं आपल्याकडे आवश्यक आहे. तुम्ही इथं वयोमर्यादा बघू शकता. नंतर इथं वयोमर्यादा असणार आहे 19 वर्षापेक्षा कमी नसावे. खुल्या प्रवर्गातील व्यक्तीसाठी 38 वर्षे व मागासवर्गीय व्यक्तीसाठी 43 वर्ष व दिव्यांग अनंत व्यक्तीसाठी वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत शिथिल राहील. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलता सवलत यापैकी कोणत्याही अधिकतम असलेली एकच सवलत देय इथं राहणार आहे. तिथं तुम्ही इथं परीक्षा शुल्क इथं आपण बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, राखीव खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये असणार आहे, राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ इथं असणार आहे. त्यानंतर आपल्याला माहिती दिली, प्रस्तुत जाहिरात ही परीक्षेसंदर्भातील संक्षिप्त जाहिरात असून अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, परीक्षेचे स्वरूप, परीक्षा शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया याबाबत सविस्तर तपशील दिनांक 10/1/2025 रोजी महाकोश महाराष्ट्र go.in सर्वसाधारण सूचना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मग त्याचे कृपया अवलोकन करावे. भरती प्रक्रिया संदर्भातील सर्व कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे महाकोश महाराष्ट्र go.in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवारांनी कोणत्याही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे. परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदाच्या एकूण सर्वगणीय संख्येमध्ये बदल करणे याबाबतचे सर्व अधिकार सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभाग यांना राहतील व संदर्भातील त्यांचा निर्णय अंतिम राहील. याबाबत कोणासही कोणतेही दावा करता येणार नाही. ही संपूर्ण माहिती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने बघायची आहे. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यानंतर तुम्हाला हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी या Website link तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर सध्या तरी इथं ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली नाही. ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला इथे ती वेबसाईट इथे दिसेल. सध्या तरी कनिष्ठ लेखापाल गट क या पदाची पुणे विभागाची जाहिरात आहे. या पूर्ण या विषयावर सुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे, ते वेगळ्या व्हिडिओ डिस्क्रिप्शन मी देणार आहे, तुम्ही ती जाऊन बघू शकता तो. तर ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरणं चालू होईल त्यावेळेस इथं ती वेबसाईट येईल, तुम्हाला इथे क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्हाला काही इंटरफेस येईल, इथं तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला येईल. त्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं. न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करून तुम्हाला ही अशी काही समोर वेबसाईट ओपन होईल. ती ओपन झाल्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस दिसेल. त्यानंतर असा काही आपल्याला पेज इथं समोर येईल. आपला मी सहमत आहे यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली यायचं. इथं खाली नंतर आपल्याला सुरुवातीला उमेदवाराचे पहिले नाव टाकायचे, उमेदवाराचे मधले नाव, उमेदवाराचे आडनाव, त्यानंतर तुमच्या नावात बदल झाला आहे का येस नो करायचं, डेट ऑफ बर्थ टाकायची.
त्यानंतर आपल्याला खाली इथं मेल फिमेल सिलेक्ट करायचं, मोबाईल नंबर टाकायचा, कन्फर्म मोबाईल नंबर टाकायचा, नंतर अल्टरनेट मोबाईल नंबर टाकायचा, ईमेल ID टाकायचा, कन्फर्म ईमेल ID टाकायचा. त्यानंतर तुम्हाला इथं परीक्षा केंद्र पसंती जिल्हा 1 निवडायचं, 2 निवडायचं, 3 निवडायचा. इथं टर्म अँड कंडिशन एक्सेप्ट करायचा, जनरेट OTPवर क्लिक करून तुम्हाला पुढच्या पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असंच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह.